नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मोटारीच्या धडकेत रिक्षातील महिला ठार, 8 जण जखमी. संकेश्वर बांदा महामार्गावर दुर्घटना. संकेश्वर बांदा महामार्गावरील येथील शेरी ओढ्याजवळ मोटारीने दिलेल्या जोरदार धडकेत प्रवासी वाहतूक रिक्षातील महिला ठार झाली, तर 8 जण जखमी झाले. शोभा दुंडाप्पा जरळी, वय 55, राहणार निलजी, तालुका गडहिंग्लज असं त्याचं नाव आहे. आज दुपारी 4:30च्या सुमारास ही घटना घडली. रिक्षात मागे बसलेले चंद्रशेखर म्हातोर, रामशंकर म्हातोर, अजित मोतीलाल मरांडे सर्व राहणार झारखंड, मारुती किल्लेदार हिटणी, तालुका गडहिंग्लज व रिक्षाचालक राजेंद्र दुरदुंडी, तर मोटारीतील सुप्रिया विलास बागी, पवित्रा संभाजी कांबळे, शुभांगी कांबळे सर्व राहणार तनवडी, तालुका गडहिंग्लज जखमी झाले. यातील पवित्रा ही 4 वर्षाची आहे. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मारुती किल्लेदार यांनी फिर्याद दिली असून या प्रकरणी भरधाव वेगात येऊन मृत्यू व जखमीस कारणीभूत ठरल्याबद्दल मोटरचालक संभाजी कांबळे राहणार तनवडी याच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. रविवारी गडहिंग्लजचा आठवडी बाजार असतो. यामुळे ग्रामीण भागातील विक्रेत्यांसह बाजारहाट करायला येणाऱ्या वाहनधारकांची संख्या महामार्गावर मोठ्या प्रमाणात असते. आज दुपारी 3:30च्या सुमारास एक रिक्षा MH 09 BA 465 प्रवाशांना घेऊन संकेश्वरहून गडहिंग्लजकडे येत होती. शेरी ओढ्याजवळ येताच या रिक्षाला मागून भरधाव वेगात येणाऱ्या एका मोटारीने MH 09 GU 7648ने जोरात धडक दिली. त्यात मोटर महामार्गाकडेच्या चरीत गेली आणि रिक्षाही उलटली. त्यात शोभा जळी या महिलेला गंभीर दुखापत झाली. त्यांना तातडीने दवाखान्यात नेण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. दरम्यान निलजीतील जरळी कुटुंबीय शेतात भाजीपाल्याचे उत्पादन घेतात. त्यामुळे रोज सायंकाळी शोभा या शेतातील भाजी विक्रीसाठी गडहिंग्लजला येतात. आज आठवडी बाजार होता, त्यावेळी त्या भाजी घेऊन विक्रीसाठी रिक्षामधून येत होत्या. त्यांच्या मागे पती, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. गडहिंग्लज संकेश्वर बांदा महामार्गावरील ऐनापूर फाट्याजवळ मोटारीने दुचाकीला धडक दिल्याने दोघेजण जखमी झाले. अर्जुन दड्डीकर व चंद्रभागा दड्डीकर राहणार ऐनापूर, तालुका गडहिंग्लज अशी जखमी पती पत्नींची नावे आहेत. हा अपघात शनिवारी दिनांक 25 रोजी सायंकाळी 7च्या सुमारास झाला. दड्डीकर दाम्पत्य मोटरसायकलने आजऱ्याहून गावी ऐनापूरला येत होतं. फाट्याजवळ येताच गडहिंग्लजहून आजऱ्याकडे जाणाऱ्या मोटारीने त्यांना जोराची धडक दिली.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.